Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला छान साबुदाण्याची मऊसूत अशी उसळ बनवून दाखवणार आहे. उपवासाला कितीही पदार्थ केले तरी घरातला एकतरी मेंबर विचारतोच, आज साबुदाण्याची उसळ केली नाही का? कारण की उसळ केल्याशिवाय तर उपवासच पूर्ण होत नाही, कारण घरातल्या एकतरी व्यक्तीला उसळीची आठवण येतेच. तर त्यामुळे इथे बघा, मी एक मोठा बटाटा चिरून घेतला होता साल काढून, एक वाटी साबुदाणा भिजवून घेतला आहे आणि मिरची आणि शेंगदाण्याचं जाडसर असं वाटण तयार करून घेतलं आहे. तर इथे बटाटा मी तेल टाकून त्यामध्ये परतवून घेतला आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. इथे मी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे, जे की उपवासाला चालतं. तर यामध्ये मी बटाटा टाकून परतून घेतला आहे आणि त्याला वाफ येईपर्यंत छान झाकण ठेवून घेतलं होतं आणि व्यवस्थित बटाटे मऊसर होईपर्यंत वाफ काढून घेतली होती. तर एका वाफेत माझे बटाटे काही छान मऊ झाले नाही, त्यामुळे मी अजून एक वाफ काढून घेतली आहे इथे. तर रेसिपी साधी सोपीच आहे, सगळ्यांच्या आवडतीची आहे. उसळ म्हणले की छान गरमागरम खमंग अशी चव असणारी, कोणाला नाही आवडणार. घरात एका तरी व्यक्तीला उसळीशिवाय जमतच नाही, कारण की बऱ्याच जणांना साबुदाणा सोसत नाही किंवा तो खाल्ल्यावर पोट बिघडते वगैरे असे बरेचसे प्रॉब्लेम आजकाल सुरू झालेले आहेत. पण एका तरी व्यक्तीसाठी आपल्याला घरात उसळ बनवावीच लागते. तर त्यामुळे आज बघा, माझ्या मिस्टरांना उपवास होता म्हणून मी त्यांना डब्याला देण्यासाठी ही साबुदाण्याची उसळ बनवत आहे. तर इथे मी साबुदाणा टाकून घेतला, त्यानंतर जाडसर मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण देखील टाकून घेतलं आणि ते व्यवस्थित बटाट्यामध्ये परतवून घेतलं आणि इथे चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे बघा. तर व्यवस्थित पुन्हा एकदा मीठ टाकल्यानंतर इथे मी चवीपुरती साखर पण टाकून घेणार आहे. तुम्हाला आवडत नसल्यास साखर टाकू नका, पण साखर टाकल्यावर एक छानशी चव येते उसळीला, त्यामुळे इथे मी टाकणार आहे. तर व्यवस्थित याला सगळं परतवून घेणार आहे. साखर आणि मीठ यामध्ये व्यवस्थित चांगल्या पद्धतीने कालवले गेले पाहिजे, अशा पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे झाकण ठेवून मी वाफ काढून घेणार आहे. वाफ काढून घेत असताना गॅस मीडियम ते लो फ्लेमवरच ठेवा, हाय फ्लेमवर ठेवू नका. तर इथे बघा, मी व्यवस्थित पुन्हा वाफ काढून घेतल्यानंतर ही व्यवस्थित खालून वर, वरतून खाली अशी व्यवस्थित उसळ हलवून घेणार आहे. म्हणजे खालची उसळ वर, वरची खाली येते आणि सगळीकडनं व्यवस्थित वाफ लागते. तर पुन्हा एकदा मी हे व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर याला वाफ काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने 2-3 वेळेस 2-2 3-3 मिनिटाची अशी वाफ काढून घ्यायची आहे. जोपर्यंत तुमचा साबुदाणा छान ट्रान्सपरंट दिसत नाही तोपर्यंत छान वाफ काढायची आहे. म्हणजे उसळ ही एकदम मऊसूद आणि चांगली वाफ बसल्यामुळे खाण्यासाठी एकदम खमंग आणि चवदार लागते. त्यामुळे अशा पद्धतीने ही आपल्याला करायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास थोडंसं दूध किंवा पाणी याच्यावर शिंपडून देखील तुम्ही वाफ काढू शकता, त्यामुळे देखील उसळीला खूप छान चव येते. पण मी अशीच वाफ देऊन उसळ करून घेणार आहे इथे. तर तुमच्याकडे साबुदाण्याचे कोणते प्रकार उपवासाला आवडतात ते मला कमेंट करून सांगा. उसळ, साबुदाणा वडा, साबुदाण्याची खीर किंवा साबुदाण्याचे थालीपीठ यापैकी कोणते पदार्थ तुम्हाला खायला आवडतात ते देखील मला सांगा, किंवा साबुदाणा तुमच्याकडे खातच नाही का ते पण मला सांगा. तर अशा पद्धतीने उसळ तयार झालेली आहे, या फराळ करायला. आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.